नमस्कार. आज रविवार 12 मे 2024. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 9 जिल्ह्यात गारपिटीची शक्यता तर 11 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली आहे. तर मराठवाड्यापासून कर्नाटक, केरळ ते कोमोरिन भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे राज्यात पूर्वमोसमी अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. म्हणून आज दिनांक रात्री 12 मे रोजीला वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. यामधील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीची शक्यता आहे. प्रामुख्याने या जिल्ह्यापैकी म्हणलं तर पुणे, सातारा, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम या जिल्ह्यात जोरदार वादळी वारे आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली.